राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांच्या उपस्थितीत खऱ्या अर्थाने प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच महाविकास आघाडीमधून जे शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, काँग्रेस असेल, असे एकत्रित येऊन खऱ्या अर्थाने नगरपालिकेच्या निवडणुकीत हे पक्ष उतरलेले आहेत आणि महाविकास आघाडीतून हे एकत्रित पक्ष लढत आहेत. एकंदरीतच काही वेळापूर्वीच युगेंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये जे प्रचाराचा नारळ शुभारंभ करण्यात आलेला आहे. एकंदरीतच प्रचार रॅलीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसतोय. आपल्यासोबत दादा आहेत. दादा, खऱ्या काय सांगाल, आज प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आले, नारळ देखील शुभारंभ.
आता इथं आमचे उमेदवार आहेत 20 नंबर वॉर्डमध्ये मनोज केंगार, सामान्य घरातले उमेदवार आहेत. इथं ते सामाजिक कामं आता अनेक वर्षापासून करत आलेत आणि माणसांमध्ये असतात, लोकांमध्ये असतात, चांगलं काम करतात. त्यांच्या प्रचारासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि इथं आपले दुसरे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पण आहेत, बळी बेलदार पाटील, हे आमचे दोन असे इथं ह्या वॉर्डमध्ये उमेदवार आहेत.
एकंदरीत दादा, काल राष्ट्रवादी काँग्रेसचे 8 उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत, काय सांगाल?
नाही, ते 8 उमेदवार बिनविरोध निवडून आले, ठीक आहे. त्यांनी सगळ्याचा वापर तिथं केला. आमच्या काही ठराविक उमेदवारांना त्यांनी 20-20 लाख रुपयेपेक्षा जास्त पैसे दिले. शेवटी सामान्य घरातले सगळे उमेदवार आहेत आमचे. 20 लाख किती पैसे असतात त्यांना ते माहिती पण नसतं, त्यांना 20 लाख ही अमाऊंट मोजता पण येत नसेल. असे जर आकडे ते तिथं समोर देत असतील तर मग कोणीही तिथं वायबल होत असतं. आणि तसे आमचे काही ठराविक 2 उमेदवार झाले. अजून 2-3 उमेदवार, 8चे 8 आपल्या राष्ट्रवादीचे नव्हते, काही अपक्ष, काय हे भाजपचे पण होते, काय अपक्ष होते. राष्ट्रवादीचे साधारण म्हणजे पवार, राष्ट्रवादी शरद पवारांचे साधारण 4 उमेदवार होते 8 पैकी. आपले 4 उमेदवार दोघांना तिघांना पैसे दिले आणि एक दोघांवर एवढा दबाव तिथं आणला, एवढं तिथं प्रेशर आणलं गेलं की शेवटी हे सगळी गरीब माणसं आहेत आमच्याकडे.
पैशाचा वारीमाप वापर झाला.
नाही, पैसे आणि दबाव, आणि आमच्याकडे सगळे सामान्य घरातली माणसं आहेत, नोकरी करणारी सगळी लोकं आहेत, गरीब माणसं आहेत, ते तर जरा भीतात. फॅमिली तिथं त्यांच्यावर प्रेशर आणत असतं, कशाला आपण ह्याच्यामध्ये पडतोय, कशाला आपल्याला इथं असं हे करायचंय, असा तिथं प्रश्न तयार होतो. आणि त्याच्यामुळं ते त्यांनी माघार घेतली, बाकी काही नाही. आम्ही पण त्यांना काही थांबवलं नाही, कारण शेवटी त्यांना जर त्यांच्यावर एवढा जर दबाव आणला जात असेल तर मग आपण तरी काय सांगणार. पण आमच्याकडे अजून सुद्धा साधारण 17 ते 18 उमेदवार आहेत. बाकीचे सगळे शिवसेना, काँग्रेस, वंचित आघाडी मध्ये आहेत आणि भरपूर अपक्ष उमेदवार पण आमचा पाठिंबा घेत आहेत. त्याच्यामुळे हे 3-4 जरी गेले असले तरी 100% आमचं पॅनल बहुमताने 3 तारखेला येणार हे तुम्हाला दिसेल.
प्रचाराला दादा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय, मोठ्या प्रमाणात नागरिक देखील प्रचाराला आलेले आहेत, काय सांगाल?
प्रतिसाद शेवटी ही पवार साहेबांची बारामती आहे, हे बारामती शहराचं Election आहे आणि सगळे जे नेते लोक आहेत किंवा जे ठेकेदार लोक आहेत हे तुम्हाला आमच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसणार नाही. ठेकेदारांची किंवा श्रीमंतांची गर्दी तुम्हाला इथं दिसणार नाही. हे सगळे सामान्य घरातली लोक आहेत, सगळे सामान्य काम करणारी लोक आहेत. कोण रिक्षा चालवतं, कोण काहीतरी तिथं नोकरी करतं, अशी सगळी गर्दी तुम्हाला दिसेल. आणि बारामतीमध्ये 90% जनता ही अशी कष्टकरी जनता आहे. ती सगळी जनता ठामपणे आमच्या पक्षाच्या पाठीमागे.
नक्कीच हे होते युगेंद्र दादा. खऱ्या अर्थाने प्रचाराचा आज नारळ शुभारंभ करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात प्रचार रॅली देखील काढण्यात आलेली आहे आणि या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद देखील मिळताना दिसतोय. जी काल 8 नगरसेवक बिनविरोध झालेत, यामध्ये मोठ्या प्रमाणात पैशाचा वारेमाप वापर करण्यात आला आहे असा देखील युगेंद्र पवार यांनी आरोप केलेला आहे. एकंदरीतच आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा म्हणजे महाविकास आघाडीतील उमेदवार आहेत यांच्या प्रचाराचा नारळाचा शुभारंभ युगेंद्र पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आला आहे आणि मोठ्या प्रमाणात यावेळी कार्यकर्ते असतील किंवा नागरिक असतील यांचा मोठा पाठिंबा मिळताना यावेळी दिसतोय. Deepak Kapre, TV9 Marathi, Baramati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.